नमस्कार. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा उमरे नंबर एक या शाळेमध्ये आज गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम संपन्न झाला. प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यात गुरुचं महत्त्व अनन्यसाधारण आहे आणि म्हणूनच या कार्यक्रमाचं औचित्य साधून शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पेंडकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज मातृपितृवंदन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. खऱ्या अर्थानं प्रत्येक मुलाचा पहिला गुरु ही त्याची आई असते आणि म्हणूनच आजच्या दिवशी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आई आणि वडिलांचं मुलांच्याकडून चरण कमल वंदन करण्यात आलं.